नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास मुळ्याच्या पानाची भाजीची रेसिपी सादर करीत आहे. एक जुडी मुळा घेणे व पाला बारीक चिरून घेणे आणि एक मुळा खिसून घेणे व एक वाटी खोबर पण खिसून घेणे, मटार सोलून घेणे, दोन कांदे बारीक चिरून घेणे व चवीपुरतं हिरवे मिरच्या घेऊ शकता तुम्ही, लाल मिरची घेऊ शकता. फोडणीसाठी जिरे मोहरी घेणे, नंतर आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट तयार करून घेणे व चवीसाठी मीठ घेणे. आता मी गॅस चालू करत आहे. फोडणीसाठी तेल घेणे. ही भाजी खूप चविष्ट होते आणि खायलाही खूप पौष्टिक आहे. पाला आपण टाकून देत असतो, त्यात खूप सत्व आहेत. पाल्याची भाजी मुलांना सुद्धा खूप आवडेल. डब्याला तुम्ही करून दिला की खूप चविष्ट भाजी होऊ शकते. मटार घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. मिरच्या तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे घेऊ शकता. उडू नये म्हणून मी अगदी चिरून घेत आहे. असं चिरून घातल्यामुळे मिरची उडत नसते. आता आपण मिरची आपली मिरची चिरून झाली आहे. आता मोहरी टाकणे व जिरे घालणे. अगदी पांढरा शुभ्र मुळा आहे. मुळा मुलं कच्चं खात नाही, त्यामुळं भाजी परतून देणे. पालासुद्धा एकदम कवळा घेणे, अगदी बारीक चिरून घेणे पाला.
तुम्हाला हिंग आवडत असेल तर हिंग पण घालू शकता तुम्ही. आता आपले जिरे तडतडायला लागले आहेत. कांदा घालणे. कांदा घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. आता आपण हिरवी मिरची घालत आहोत. हिरव्या मिर मिरचीमुळे त्याला कलर खूप छान येतं व भाजी खूप चविष्ट होते. आता आपला कांदा लाल झाला आहे. कांदा अगदी व्यवस्थित परतून घेणे. आता आपण मुळा घालत आहोत. मुळा परतून घेतल्यामुळे उग्र वास येत नाही. मुळा सुद्धा परतून घेणे. आता आपण मुळ्याची पानं बारीक चिरलेली घालत आहोत. अगदी पाला एकदम कवळा आहे. अगदी व्यवस्थित परतून घेणे. आता आपण ओलं नारळ खिसलेलं घालत आहोत.
आणि मटार पण घालत आहोत. मटार घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते व खायला सुद्धा दाणेदार दिसतात. आता आपण थोडी हळद घालत आहोत आणि चवीपुरतं मीठ घालणे व आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालणे. व व्यवस्थित परतून घेणे. आता आपण दोन ते तीन मिनिट झाकून ठेवणे. आता आपली भाजी एकदम छान शिजली आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी स्वादसुद्धा खमंग येते. आता आपण ह्यात काढून घेणे, गॅस बंद करणे. तुम्ही पाहू शकता अगदी गरमागरम भाजी तयार आहे. अगदी पाल्यात खूप सत्व असतात. आता आपण वरून थोडं लिंबू पिळणार आहोत. लिंबामुळं खूप छान चव येते. अगदी झटपट होणारी मुळ्याची भाजी तयार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मुळ्याची भाजी खावा.